गणपती बाप्पा मोरया. बाप्पा घरामध्ये आले की प्रत्येक दिवस म्हणजे एक उत्सवच असतो. पण बाप्पाची स्थापना किती दिवस करायची, पूजा कशी करायची, विसर्जन कधी आणि कसं करायचं याबद्दल बऱ्याच जणांना संभ्रम असतो. मग 1.5 दिवसाचा गणपती, 3 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 10 दिवस बाप्पा ठेवले असले तरी काही गोष्टींचं पालन करणं आवश्यक आहे. कारण पूजा, नियम आणि विसर्जन योग्य पद्धतीने झालं तरच बाप्पा प्रसन्न होतात आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते असं सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण मार्गदर्शन. पूजा, विसर्जन, काय करावं काय करू नये अशा गोष्टींची सविस्तर माहिती. चला सुरुवात करूया. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, ज्यात भगवान श्री गणेशाची म्हणजे बाप्पाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात तर अगदी घरोघरी गणपती पूजन केलं जातं. घरगुती गणपती पूजन हे 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस साजरे केले जाते. हे वेगवेगळे कालावधी, परंपरा, सोयी आणि ज्योतिषीय कारणांवर आधारित आहेत. जसं 1.5 दिवसाचा गणपती बहुतेक घरोघरी असतो, कारण ते सोपं आणि शास्त्रोक्त आहे. 5 आणि 7 दिवसाचे गणपती विशिष्ट तिथींवर आधारित असतात, तर 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत साजरे केले जातात. पूजा विधी, उपवास आणि विसर्जनाचे नियम हे सर्व कालावधीसाठी समान असतात. फरक फक्त विसर्जनाच्या दिवशी असतो. आता ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 10 दिवसाचा गणपती बसत असेल त्यांच्यासाठी शास्त्रोक्त परंपरेवर आधारित काही माहिती जाणून घेऊया. यासाठी वेगवेगळ्या स्रोतांचा आधार घेतलेला आहे. तर सर्वात आधी 1.5 दिवसाच्या गणपतीबद्दल जाणून घेऊया. गणेश चतुर्थीला म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा मुहूर्तावर या गणपतीची स्थापना करून दुसऱ्या दिवशी पंचमी तिथीला दुपारी विसर्जन केलं जातं. हे सोपं असतं आणि विज्ञानानुसार चंद्राच्या प्रभावामुळे चतुर्थीला चंद्रदर्शन टाळण्यासाठी 1.5 दिवसात पूर्ण केलं जातं. आता महाराष्ट्रात घरगुती गणपती हे प्रामुख्यानं 1.5 दिवस, 5 दिवस, गौरीबरोबर आणि अनंत चतुर्दशीपर्यंत असे 4 प्रकारचे असतात. त्या 1.5 दिवसाच्या बाप्पांचं खूपच मोठ्या प्रमाणावर महत्त्व सांगितलं गेलंय. आता 1.5 दिवसाचा गणपती का बसवला जातो? तर प्रत्येक दिवशी माध्यान्हीला असलेली तिथी, उदयकालची तिथी, चंद्रोदयाची तिथी, तिथीची वेळ, नक्षत्र इत्यादींच्या हजारो वर्ष केलेल्या अभ्यासावरून निश्चित निर्णय घेतला जातो. भाद्रपदातील गणेश चतुर्थी हे पार्थिव गणेश पूजनाचं व्रत आहे. पार्थिव मूर्ती म्हणजे मातीची मूर्ती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे व्रतच मुळी चतुर्थीच्या एका दिवसाच्या 4 आणि रात्रीच्या 1 असे 5 प्रहराचे व्रत आहे. याबरोबरच आणखी एक अशीही मान्यता आहे की मातीच्या मूर्तीत केलेली प्राणप्रतिष्ठा, जीवत्व हे एकच दिवस राहतं. त्यामुळे ही पूजा, व्रत हे फक्त एकच दिवसासाठी करण्याचं आहे. आता चतुर्थी कधी, किती वाजता लागते, कधी संपते ही माहिती पूर्वी खेडोपाडी पसरलेल्या गणेश भक्तांपर्यंत कशी पोहोचणार यावर 1.5 दिवस हा सोपा आणि अचूक पर्याय मानला गेला. त्यानंतर गणपती बसवून 1.5 दिवस संपला म्हणजे चतुर्थी नक्की संपली.
म्हणजेच विसर्जन करायला हरकत नाही. म्हणून हे 1.5 दिवस अशा विचित्र वाटणाऱ्या मुदतीचे गणेश व्रत सुरू झाले असं सांगितलं जातं. आता 5 दिवसाचा गणपतीही बऱ्याच जणांकडे असतो. चतुर्थीला याची स्थापना करून 5व्या दिवशी त्याचं विसर्जन केलं जातं. ज्यांच्याकडे नवसाचे गणपती असतील किंवा आपल्या पद्धतीनुसार 5 दिवसाचा, 1.5 दिवसाचा किंवा 7 दिवसाचा गणपती हे त्यांच्या प्रथा परंपरांवर अवलंबून असू शकतात. त्यानंतर 7 दिवसाच्या गणपतीचं महत्त्व असं की चतुर्थीला त्याची स्थापना करतात आणि 7व्या दिवशी गणपतीचं विसर्जन करतात. हे गौरी गणपतीसोबत साजरे केले जाते आणि हे ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या देखील शुभ मानलं जातं. गौरी गणपतींना पाहुणचार करून त्यांचं विसर्जन एकत्र सुद्धा केलं जातं. त्यानंतर 10 दिवसाच्या गणपतीचे अत्यंत महत्त्व आहे. चतुर्थीला स्थापना करून या गणपतीचं विसर्जन अनंत चतुर्दशीला केलं जातं. म्हणजे शुक्ल चतुर्दशीपर्यंत या गणपतीची स्थापना केली जाते. हा पूर्ण उत्सव असतो ज्यात बाप्पा 10 दिवस विराजमान होतात. यामागे परंपरा आहे की गणेशाचा अवतार चतुर्थीला झाला आणि अनंत चतुर्दशीला विसर्जन केलं गेलं. अनंत चतुर्दशीचा दिवस हा गणेश विसर्जनासाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. चतुर्दशी तिथीच्या दिवशी भगवान विष्णूंची त्यांच्या अनंत रूपात पूजा केली जाते. देवाची पूजा करताना हातावर धागा बांधला जातो. हा धागा भक्तांचे संकटांपासून रक्षण करतो असं मानलं जातं. याला अनंत किंवा अनंती असेही म्हणतात. आता 1.5 दिवसाचा गणपती असो, 5 दिवसाचा गणपती असो, 7 दिवसाचा गणपती असो की 10 दिवसांचा गणपती असो, या सर्व कालावधीसाठी स्थापना मात्र चतुर्थी तिथीलाच होते. दैनिक पूजा ही समान असते आणि विसर्जन निवडलेल्या दिवशी केलं जातं. अनेक कुटुंबांच्या आपापल्या पद्धती आहेत, परंपरा आहेत, प्रथा आहेत. त्या त्या निवडून त्या त्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं जातं. मात्र गणेश चतुर्थीला मुहूर्तावरच बाप्पांची मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करावी. ही मूर्ती मातीची किंवा पर्यावरणस्नेही असावी. त्यानंतर विधीनुसार त्याची स्थापना करावी. जसं अंघोळ करून नवीन वस्त्र परिधान करून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसून श्री गणेशाची षोडशोपचारे पूजा करावी, मूर्तीची स्थापना करावी, दीपपूजन करावं, पवित्रकरण करावं, आसन पूजा करावी, स्वस्तिपूजन करावं, संकल्प घ्यावा आणि गणेशाचं ध्यान करावं, आव्हान करावं आणि प्रतिष्ठापना करावी. जेवढे दिवस आपल्याकडे बाप्पाची स्थापना असेल तेवढे दिवस दैनिक पूजा विधिवत करावी. गणपती विराजमान असताना दररोज सकाळी आणि संध्याकाळी पंचोपचारे पूजा करावी. गणेश चतुर्थीला मुख्यतः उपवास केला जातो. इतर दिवशी कठोर नाही पण सात्विक आहार घ्यावा. गणेशोत्सवाच्या दरम्यान आपण उपवास केला तर सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावं, तांदूळ पाणी घेऊन संकल्प करावा आणि गणेशासाठी उपवास करावा.
गणेश पूजन करून संध्याकाळी चंद्रोदयानंतर उपवास सोडावा. आपल्या घरात जशी पद्धत असेल, 1.5 दिवसाचा गणपती, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा किंवा 10 दिवसाचा गणपती बाप्पा विराजमान झाला असेल तर त्या पद्धतीनं त्याचं विसर्जन करावं. आणि हे विधी कुळाचारानुसार आपापल्या प्रथा पद्धतीनुसार करावेत आणि तज्ज्ञांचा सल्लाही घ्यावा. तर 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आणि 10 दिवसाच्या गणपती पूजेची हे संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आवडले असेल अशी खात्री आहे. तुमच्या घरी बाप्पाचं आगमन किती दिवसासाठी असतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.